नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा जर भरत असाल तर थांबा, पहिले हा व्हिडिओ पहा. तर आता यामध्ये GEO जी की फोटो टॅग, आता तुम्हाला यामध्ये पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आहे, जी की यामध्ये नवीन अपडेट आलेले आहेत. तर GEO जी की फोटो तुम्हाला यामध्ये टॅग अपलोड करायचा आहे का या संदर्भात, त्यानंतर पीक विमामध्ये कोणकोणते नवीन बदल करण्यात आलेले आहे, जे की त्यामध्ये एक फार्मर IDचं सुद्धा ऑप्शन करण्यात आलेलं आहे. तर आता ते तुम्हाला मॅन्डेटरी आहे की नाही, त्यानंतर तुम्हाला आवश्यकच आहे का, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व शेतकरी बांधवांना ही महत्त्वाची अपडेट आहे. तर ज्यांनी कोणी farmer ID card काढलेलं नसेल तर अशांनी farmer ID card काढून घ्यायचं आहे. तर आता ज्यांनी farmer ID card काढलं तर अशांनाच पीक विमा इथं भरता येणार आहे. त्यानंतर भरपाईची रक्कम त्यांना मिळणार आहे. जर तुम्ही पीक विमा भरला, farmer ID card काढलं नाही तर तुमचा फॉर्म इथं पहिलेच रद्द केला जाईल. तर तुम्हाला भरपाई, त्याचप्रमाणे 5 वर्ष तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता GEO tag photo तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार का? तर आता भरपूर शेतकऱ्यांना आता जे की 1 तारखेपासून आता पीक विम्याचे फॉर्म सुरू होतील. तर आता जुलैच्या 30 तारखेपर्यंत, 30-31 तारखेपर्यंत जी की शेवटची तारीख आहे, तर त्या तारखेपर्यंत तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेले आहे, जिओ टॅग फोटो हे अपलोड करायचं आहे का? तर त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये मॅन्डेटरी काही दिलेलं नाही. त्या फक्त मॅन्डेटरी म्हणजे जे आहे ते बँकेचं पासबुक आहे. त्यानंतर तुम्हाला 7/12/8 जे की तुम्हाला सोबतच PDFच्या फॉर्मॅटमध्ये टाकून अपलोड करायचं आहे, पीक पेरा प्रमाणपत्र. तर आता तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स इथं मॅन्डेटरी केल्यासारखेच आहे. तर तुम्हाला जे काही नवीन ऑप्शन आलेलं आहे GEO tag photo, ते तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन जे काही तुम्हाला ते ॲप्लिकेशन घ्यायचे आहे, ते ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यामध्ये तुमचं लॅटिट्यूड जे काही लॅटिट्यूड आहे ते सर्व तुमचं लोकेशन जे आहे त्या फोटोमध्ये दिसेल, ते फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर आता जे काही शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे जे काही तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना इथं बंधनकारक झालेलं आहे. ई पीक पाहणी, farmer ID card काढणे सुद्धा बंधनकारक झालेलं आहे. जर तुम्ही हे कार्ड काढलेलं नसेल किंवा ई पीक पाहणी केलेली नाही तर एकूण 5 वर्ष तुम्हाला इथं कोणत्याच योजनेचा लाभ दिला जाणार नाही, जे की या GR नुसार इथं सांगण्यात आलेलं आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांना कमेंट्स आलेले आहेत. तर आता जर तुम्हाला पीक विमा संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल व यावरती डेमो व्हिडिओ पाहिजे असेल तर पीक विमा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तर आपल्या चॅनलला व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे, यासाठी की जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आता पीक विमा फॉर्म भरताना हे जे farmer ID card तुम्हाला मॅन्डेटरी केलेलं आहे, पीक पेरा कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, त्यामध्ये तुम्हाला आता मेंडेटरी बँकेचं पासबुक झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोडच करावं लागणार आहे. ते सातबारा तुम्हाला अपलोड पहिले करावा लागत होता. त्यानंतर हे जर तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केले नाही तर तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं वापस येईल. तर त्यासाठी तुम्हाला बँकेचं पासबुक सातबारा 8 अपलोड करायचं आहे. पीक पेरा जी की तुम्ही आता पीक पेरा 2025 आणि 26 करिता डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यामध्ये फार्मर IDचं एक ऑप्शन आलेलं आहे, ते farmer ID number तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर तुम्ही farmer ID card जर सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढायचं आहे व farmer ID card number जर तुम्हाला काढायचं असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. एका क्लिकमध्ये तुम्ही तुमचा farmer ID card number काढू शकता. farmer ID card झालं, त्यानंतर तुम्हाला तुमचं सामायिक क्षेत्र जर असेल तर तुम्हाला इथे सहमती पत्र अपलोड करणे आवश्यक झालेलं आहे. तर भरपूर शेतकरी सामायिक क्षेत्रामध्ये पहिले फॉर्म भरत होते, परंतु सामायिक क्षेत्राचं जे काही फॉर्म आहे, ते काही सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, ते अपलोड करत नव्हते. तर आता तुम्हाला मॅन्डेटरी करण्यात आलेलं आहे. ज्यांनी कोणी पीक विमा भरत असाल तर या सर्वांची काळजी तुम्हाला इथे घ्यायची आहे. तर व्यवस्थित तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे, जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट होणार नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व Future Information Tech YouTube संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व पीक विमा फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचणी जात असेल तर त्याबद्दल जर लेटेस्ट अपडेट्स पाहिजे असेल तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अपडेट्स मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.